नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी पाचशे पंचावन्न तोडगे या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे की आपल्या जीवनामध्ये या पुस्तकातले उपायांचा आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक अशा समस्या असतात, छोट्या मोठ्या समस्या असतात की आपल्याला कळत नाही की त्याच्यावर आपण घरगुती काय उपाय करू शकतो. तर या पुस्तकामध्ये अतिशय सुंदर अशी माहिती, उपाय दिलेले आहे. तर ज्यांना कोणाला हे पुस्तक मिळत नसेल तर त्यांनी मला मेसेज करावा, मी कुरिअरमार्फत किंवा स्पीड पोस्टामार्फत आपल्याला घरपोच मी पाठवून देईल. अगदी फक्त शंभर रुपयाला हे एक पुस्तक आहे, खूप माहितीपूर्ण असं हे पुस्तक आहे. तर चला मग जाणून घेऊया या पुस्तकामध्ये नक्की कशा प्रकारे माहिती आहे. तर वास्तुविषयक तोडगे आहे, आध्यात्मिक विषयी तोडगे आहे, धनलाभविषयक तोडगे आहे, आचारविषयक तोडगे आहे, आरोग्यविषयक तोडगे आहे. खूप सुंदर असं हे पुस्तक आहे. तर याच्यामध्ये खूप छान असे उपाय दिलेले आहे. मी आता सुरुवातीपासून तुम्हाला दाखवत आहे. वास्तूमध्ये आपण कशा प्रकारे याचा पुस्तकाचा वापर करू शकतो याची इथं माहिती छान प्रकारे दिलेली आहे. मंत्र दिलेले आहे. घर प्राप्तीसाठी अनुष्ठान करण्यासाठी आपण काय करावं, तसेच घराचं कर्ज मिळवण्यासाठी आपण काय करावं, वास्तूकरिता भूमी परीक्षण करण्यासाठी आपण काय करावं, गुढीपाडव्यासाठी आपण काय करावं, अनेक असे उपाय यांनी या पुस्तकामध्ये दिलेले आहे. आपण याचा वापर करून आपल्या जीवनामध्ये नक्कीच आपला बदलाव करू शकतो. छोट्या छोट्या समस्या असतात, कधी मुलांविषयी समस्या असतात, कधी आपल्या कौटुंबिक जीवनात किंवा मानसिक त्रासाविषयी सुद्धा काही समस्या असतात, घरगुती असतात, आर्थिकसुद्धा समस्या असतात. यामध्ये सर्व प्रकारच्या समस्यांचं निराकरण अगदी छोट्या छोट्या स्वरूपात यामध्ये उपाय तोडगे दिलेले आहे. तुम्ही माझे शॉर्ट्स बघत राहा. या शॉर्ट्सच्या मार्फत मी आपल्याला या पुस्तकामध्ये काय माहिती आहे हे मी सांगत जाईल. खूप सुंदर असं हे पुस्तक आहे. हे बघा, घराचा उंबरठा ठेवण्याची पद्धत कशा प्रकारे आहे हे सुद्धा याच्यामध्ये इथे दिलेली आहे. हे बघा, खूप सुंदर असं हे पुस्तक आहे. गृहप्रवेशासाठी आपण कोणते मंत्र म्हणावे याच्यासाठी सुद्धा याच्यामध्ये खूप छान अशी माहिती दिलेली आहे. तर आपल्याकडे हे पुस्तक खास आवर्जून पाहिजे. खूप सुंदर असं माहितीपूर्ण हे पुस्तक आहे. घरात किंवा जागेत काही दोष असेल तर त्याच्यावर आपण काय उपाय करू शकतो हे सुद्धा आहे. हे बघा, व्यंकटेश स्तोत्राविषयी सुद्धा माहिती आहे. खूप सुंदर असं हे पुस्तक आहे. आरोग्यविषयक सुद्धा याच्यामध्ये खूप छान माहिती आहे.
व्रतांविषयी सुद्धा सगळी माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. लक्ष्मी संपत्ती म्हणजे आपण कशा प्रकारे लक्ष्मी आपल्याकडं टिकून राहावी याच्यासाठी सुद्धा याच्यात सुंदर असे उपाय आणि माहिती दिलेली आहे. श्रीयंत्राविषयी सुद्धा माहिती याच्यामध्ये आहे. कवडी आणि लक्ष्मीचा आपण वापर कशा प्रकारे करू शकतो या पुस्तकामध्ये डिटेल असा दिलेला आहे. सुंदर असं हे पुस्तक आहे. आपल्याला पाहिजे असल्यास आपण मेसेज नक्की करावा. मी व्हॉट्सअपमार्फत तुम्ही मला मेसेज करावा, मी तुम्हाला माझा नंबर देईल. मी कुरिअरमार्फत आपल्याला घरपोच हे पुस्तक पाठवेल. पाचशे पंचावन्न तोडगे दोनमध्ये सुद्धा खूप सुंदर अशी माहिती, याच्यामध्ये सुद्धा तशाच प्रकारचे अनुक्रमणिका आहे. याच्यामध्ये सुद्धा तशाच प्रकारचे अनुक्रमणिका आहे. सर्व प्रकारचे तोडगे आणि उपाय आहे. सर्व प्रकारचे सुंदर दोन भागांमध्ये पुस्तक डिवाइड केलेलं आहे यांनी. श्री सुक्त त्याच्यासाठी पूर्ण माहिती दिलेली आहे. लक्ष्मी उपासना व तोडगे काय करावं, कसे करावं याची पूर्ण माहिती याच्यात दिलेली आहे या पुस्तकामध्ये सुद्धा. तसेच मुलं ऐकत नाही, काय नाही, व्यसनी आहे, काय आहे, प्रवास सुखकर होण्यासाठी सुद्धा बघा याच्यामध्ये सुंदर असा मंत्र दिलेला आहे. बढती मिळवण्यासाठी सुद्धा प्रभाव आणि तोडगे याच्यामध्ये दिलेले आहे. खूप छान असे माहितीपूर्ण असं हे पुस्तक आहे. याच्यामध्ये काही तंत्र यंत्र सुद्धा दिलेले आहे. संकट निवारण गणेश मंत्राची सुद्धा खूप सुंदर अशी माहिती आहे. बघू शकता तुम्ही, खास विद्यार्थ्यांसाठी सुद्धा, खोडकर मुलांसाठी सुद्धा याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. अभ्यास करण्यासाठी सुद्धा आपण काय करावं त्याची माहिती दिलेली आहे. सर्व प्रकारची माहिती पूर्ण असं हे खूप सुंदर असं पाचशे पंचावन्न तोडगे भाग एक आणि भाग दोन असे दोन भागांमध्ये सुंदर असं पुस्तक आहे. तर तुम्हाला दोन्ही पुस्तकं पाहिजे असेल मला व्हॉट्सअपला किंवा माझ्या या व्हिडिओच्या खाली जो मेसेज बॉक्स आहे त्यामध्ये तुम्ही मला मेसेज करावा, मी माझा नंबर देईल. कुरिअरमार्फत मी आपल्याला घरपोच पुस्तक पाठवून देईल. धन्यवाद.